हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणीचं? जरा व्हिडिओला उशिरा झाला भावा बहिणीनं. काय झालं, सकाळपासून रिमझिम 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 पाऊस सारखाच चालू आहे इकडं आमच्याकडं. आज सकाळपासून पाऊस चालू होता, आता कुठं थोडासा उघडलाय. तर त्याला म्हणलं एक दोन गाण्याचा व्हिडिओ काढलं, जरा नाचले, अंगाचा घाम घाम पडला, म्हणजे कसं तेवढाच आपला व्यायाम असं असं केल्यावर असं असं केल्यावर, कारण की व्यायाम होत नाही ना माझा, म्हणून मी आपलं असं असं केलं, असं असं केलं, असं असं केलं, जरा नाचली, व्यायाम केला, मग अंगातला थोडा शरीरातला घाम निघला. आता व्यायाम करायचं म्हणलं पण असं करावं लागतंय, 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 लागतंय का नाही सांगा बरं तुम्ही? असं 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 नाचावं बी लागतं, असं असं असं. त्यामुळे थोडासा व्यायाम केला मी भावा बहिणींनो. तर कमेंट अशा आलेल्या आहेत की असं म्हणणं आहे मला, काय म्हणणं आहे, मेंदवाच्या गोळ्या संपल्या काय, म्हणजे मेंदूच्या गोळ्या संपल्या काय. तर मेंदवाच्या गोळ्या खाया जरा मला उशीरच झाला, हे पण मेंदवाच्या गोळ्या खायच्या ते मला. तर भावा बहिणींनो, आपल्या म्हणजे माझ्या डोक्यावरती परिणाम झालेला, मेंदूच्या गोळ्या मला अजून चालू आहे. तर साधारणपणे एक 3-4 महिने होऊन गेलं तर गोळ्या चालू आहे. त्या गोळ्या काय अजून बंद करा नाही, त्यानं त्या गोळ्यामुळं झाली अशी भोपळ्यासारखी नुसती लटची लट, जाडीच्या जाडी, असं काम झालंय माझं. तर आता <clears throat> Tension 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 तर भरपूर आहे आपल्या लाईफमध्ये भावा बहिणीनं, पण हसून खेळून राहायचं, राहण्याचा हसून खेळून प्रयत्न करतोय आपण राहण्याचा, राहायचं हसून खेळून. पण एका दुखण्यातनं बाहेर निघतोपर्यंत दुसरं दुखणं येऊन उभा राहतंय भावा बहिणीनं. आता आई वारली, आई वारल्यानंतर ना झाला डोक्यावर परिणाम, विचार करून विचार करून त्याचं अजून मी भुगती, त्याची फळं मी अजून भुगती खाती, आणि तब्येत पण भरपूर झाली या गोळ्यांनी माझी. तर तसंच एक भावा बहिणींनो, आता मला थोडंसं आवीबद्दल बोलायचं आहे तुम्हाला. कारण की कसं आहे माहिती आहे का, तुमच्यासारख्या आता काय वाईट माणसं आहे ती त्यांचं वाईट सल्ला आपल्याला देणार, वाईट बोलणार, पण जे माझी चांगली भाऊ बहीण आहेत का नाही त्यांचा मला थोडासा सल्ला घ्यायचा आहे भाऊ बहिणींनो. विषय काय झाला माहिती आहे का आता, हो का, कुणालाच नवरा चांगलं भेटत नाही. तर जे ना जिथं नवरा चांगला असतो तिथं बायको चांगली नसते, जिथं बायको चांगली असते तिथं नवरा चांगला नसतो. तर कसं असतं माहिती आहे का, एकमेकाला समजून घेणं आणि थोडासा प्रत्येक टाईम देणं ही लय तितकंच महत्त्वाचं असतं. आता माझ्या लग्नाला नाही नाही म्हणलं तर भावा बहिणीनं 8-9 वर्ष 10 वर्ष म्हणलं तरी होऊन गेलं.
माझा नवरा आहे ना इतका ही होता ना डेंजर, इतका तुम्हाला सांगते त्याला सुधरवत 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 आणला. पूर्ण काय सुधारला नाही पण बऱ्यापैकी थोडा का होईना सुधारला माझा नवरा. मी सुधरावला ते सुधरत सुधरत आला. अशा काही गोष्टी भाऊ बहिणींना. तसंच तुम्हाला सांगते आवीचं लग्न केलं ही पण आवीला पोरगी बघायला गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे, ती माणसं घरदार बघायला आल्यावर तुम्हाला व्हिडिओ आहेत, नवरा नवरी पटापटी झालेली ही तुम्हाला व्हिडिओ आहेत, आवीची सुपारी फुटलेली ही तुम्हाला व्हिडिओ आहेत, आवीला हळद लावलेली ही व्हिडिओ तुम्हाला आहेत, आवीचा घाणा बांगडीचा भरलेला ही व्हिडिओ आहेत. तर भावा बहिणींना आवीचं लग्नाचं पण व्हिडिओ आहेत, लग्न पण झालं. तर भरपूर माझ्या भावा बहिणीला जे वाटत होतं की बाबा त्याचं चांगलं व्हावं, त्यांनी आशीर्वाद दिला. आणि ज्यांना वाटत होतं त्याचं वाईट व्हावं, कारण की तो काय कोणाचा दुश्मन नव्हता, पण दुश्मनगिरीनं तुम्हाला सांगते वाईट कुणाच्या वाईट बोलल्याने ना कुणाचं वाटोळं होऊ शकतं हे पण काही लोक विचार करू शकत नाही ती. तर तसंच काही लोकांनी तुम्हाला सांगते फुगवून फुगवून फुगून ह्या सोशल मीडियावरती ह्या अनेक लोकांचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे. तर कसं ह्याला एक बोलायचं त्याला एक बोलायचं, तू लय भारी ही लय वाईट असं तसं म्हणून आहे ना फुगवा फुगवी करून परपंच उद्ध्वस्त करायचं. हां, आता परपंच कशामुळं झालं काय झालं हे पण तुम्हाला मी आता जर तुम्हाला ऐकायचीच असेल ना स्टोरी तर नक्कीच मला सांगा, मी एक एक पार्ट तुम्हाला नक्कीच सांगेन. तर आता त्यात विषय काय झाला माहिती आहे का, आवीचं लग्न झालं. आवीचं लग्न कसं झालं, नवरीला मुलगा पटला, मुलाला मुलगी पटली, आई बापाला जावाय पटला, बरोबर आहे का, आई बापाला जावाय पटला, बोला बोली ते जावाय बरंच एक साधारणपणे महिना दीड महिना. त्यावेळेस नाही बोबडा दिसला, त्यावेळेस बोबडा नाही का दिसला, त्यावेळेस जाड दिसला नाही का? हा, पण त्यांचं कृत्य म्हणजे त्यांचं म्हणणं काय होतं माहितीये का भाऊ बहिणींना, तिथं जायचं त्यांच्यापाशी राहायचं आणि ह्यानं काम करायचं आणि त्यांच्या हातात पैसे ठेवायचं, असं त्यांना जावाय पाहिजे होता. पण इथं कसं झालं माहितीये का, आव्या काय आईला सोडून जाऊ शकत नव्हता. आता ही काही जी लोक आव्याला ब्लेम करते ती जी आव्याला नावं ठेवतात का नाही काही लोक की म्हणतात की तुझ्यापाशी बायकोच नको राहायला होती आणि बरं झालं विद्या गेली बिचारी सुटली ती, असं म्हणून म्हणून तर तिला डोक्यावर चढवलं आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर मेन कारण काय आहे काय नाही कारण हे तुम्हाला माहिती आहे का, जी बोलतात ना त्यांना माहित नाही कारण काय आहे ते. तर भरपूर काय अशा गोष्टी आहेत ते तुम्हाला सांगते ना. आता विषय असा झालेला आहे भाऊ बहिणींनो, हा मी स्वतः पण माझ्या आईपाशी एक वर्ष होती माझ्या नवऱ्यापासून लांब, भांडणं झालती माझ्या नवऱ्याची माझी म्हणून एक वर्ष. तर एक वर्ष तुम्हाला सांगते माझ्या नवऱ्यानं फोन सुद्धा नव्हता केला. माझा नवरा केलता का तुम्ही मला फोन? हा या की इकडे जरा, इकडे इकडे.
नाही आता मला काम चालू आहे.
काय घेतं तुमच्या दाजीला विचारा तुम्ही, तुमच्या दाजीनं मला एक तरी फोन केलता का एका वर्षात?
नव्हता केला बाबा घरी.
ज्या टायमाला मी ऐकत होते त्या टायमाला तुम्ही मला फोन केलता का?
नव्हता केला.
एक तरी फोन केलता का?
नव्हताच केला.
कोणी फोन केलता तुम्हाला?
म्हणजे
तुम्हाला फोन कोणी केलता?
तोच केला.
केलता का नाही?
हो.
काय म्हणून केलता? मला न्यायला ये. आठवतं का तुम्हाला?
हो हो. हां.
का तुमची बुद्धी भ्रष्ट झाली, तुमची बी आठवण आहे तुम्हाला?
तर आता तो झाला किती काळ सांगा की त्याला झालं किती साल, किती झालं किती दिवस.
जत्राच्या टायमाला तुम्ही आलेला सक्रातीला, आठवतं का?
हो तीच की, पण त्याला झालं किती आता ते जुना काळ झाला पण.
हा, पण तुम्ही केलता का मला फोन?
नव्हताच केला.
तर मी बोलावलं भाऊ बहिणी नवरा, म्हणजे मी टाइम दिला माझ्या नात्याला, मी समजून घेतलं थोडासा, आणि मी एवढं पण समजून घेतलं की ही काय व्यक्ती सुधारणारे नाही, तरी पण आपण थोडासा प्रयत्न करू सुधारवायचा, सुधारली तर सुधारली. ही माझं बरंच वर्ष गेलं भाऊ बहिणीने. तर माझ्या मोहरं सुद्धा दुसऱ्या लग्नाचा प्रस्ताव मांडलेला होता, माझ्या घरच्यांनी मांडलेला होता, नवरदेव बघितलं होतं, पण मी दुसऱ्या लग्नाला नाकार दिला होता. मला दुसरं लग्न नव्हतं करायचं, त्यामुळे मी केलं नाही दुसरं लग्न. आव्यामध्ये आणि तुम्हाला सांगते माझ्या नवऱ्यामध्ये पहिलं काहीच फरक नव्हता. होता काय फरक?
नव्हताच काय.
काम करायचं का तुम्ही?
नव्हतंच काम करत, काहीच नव्हतं म्हणजे फरक.
काय सुद्धा माझा नवरा काम करत नव्हता, काही सुद्धा.
आता गाडी चालवा येत नव्हती.
येत होते खरं सांगा, तुमच्या ह्यानं सांगा.
नव्हती. आता गाडी चालवा येत नव्हती, मग सायकल चालवा यायची मला.
हा,
काहीच नव्हतं जमत. पूर्ण अडाणी होतो मी.
किती सुधारवलं तुम्हाला मी?
लय सुधारवलं.
तुमच्या दाजीला गाडी येत नव्हती, तुमच्या
हे 3 वर्षात 4 वर्षात म्हणजे त्याला प्रगती बरी झाली म्हणजे थोडक्यात म्हणजे. बऱ्यापैकी बरी झाली 4 वर्षात, 4 वर्षात.
दाजीला गाडी येत नव्हती, तुमच्या दाजीला तुम्हाला सांगती हिशोब येत नव्हता, तुमच्या दाजीला बाजार करायला येत नव्हता, तुमच्या दाजीला नुसती भांडणं लागायची. म्हणजे इतका अडाणी माझा नवरा होता ना, मी त्याला इतकं सुधरावलं माझ्या नवऱ्याला, कारण की मला राहायचं होतं माझ्या नवऱ्यापाशी, म्हणून मी सुधरावलं. आणि प्रत्येक बायको तुम्हाला सांगते राहायचं म्हणल्यानंतर आहे का नाही, ती नवऱ्याला पुरेपूर बदलायचा प्रयत्न करत असते कुठली बी व्यक्ती, तसं आपण केलं. पण आता ते विषय काय झाला माहितीये का भाऊ बहिणींनो, आव्याची बायको 2 दिवसासाठी तिच्या आईबापाने नेली की 2 दिवस आम्ही नेतो आणि परत तुम्हाला लावतो. तर अक्षरशः ऐकायला असं भेटत आहे की त्यांनी तिचं लग्न करून दिलेलं आहे आणि ती सध्या प्रेग्नंट आहे. तर भाऊ बहिणींनो डिवोर्स नाही झालेला, काहीच नाही झालं. तर आता ह्या तुम्ही मला सल्ला सांगा की काय करावं लागेल ह्याच्यासाठी.
काय हा काय करायचं?
हा म्हणजे कसं आहे माहितीये का, वाईट बोलणारे तर बोलणारच आहे ती, आणि विशेषतः म्हणजे आहे ना ते आव्या हो का, एका हाताने टाळे वाजत नाही. मी म्हणत नाही की आव्याची चुकी चुकी नाही, चुकी दोघाची पण असू शकते आणि दोघाचीही चुकी असू, एका हाताने टाळे वाजत नाही. आव्या जितका गुन्हेगार आहे ना तितकाच त्याची बायको पण गुन्हेगार होती.
कळलं का? तर आता ही कसं झालंय माहितीये का, ह्यो नाही आवडला दुसरा, दुसरा नाही आवडला तिसरा, तिसरा नाही आवडला चौथा, ह्या अशा गोष्टी झालेल्या आहेत त्या.
हां.
आणि त्यांच्या गावात भरपूर अशा केसेस झालेल्या आहेत की लग्न करून द्यायचं, पुरीला नांदू नाही द्यायची, तिथनं गबाळ भरून आणायचं, दुसरा नवरा करून द्यायचा, असं भरपूर आम्ही तिथं आपण किती किती पुरींचं असं झालं.
लई असं. हो, बऱ्याच पोरी तिथं होत्या बरं का. आम्ही म्हणलं अरे काय भानगड आहे, बरं जाऊ दे, आम्ही विषय सोडून दिला. आपल्या हयात आपल्या आपण आल्या कशासाठी कशासाठी नाही मिटवासाठी आम्ही आज म्हणजे ते चालवायचा विषय त्याचा विषय.
तर आता अशा गोष्टी झाल्या आहेत. तर भाऊ बहिणी आता कसा विषय झाला माहितीये का, ते आव्याचे एकटा बडबड करतोय आणि त्या आव्याचं पण आमचं काय म्हणणं आहे माहितीये का, आमच्या सगळ्या भावा बहिणींचं आव्याला पण आमचं असं म्हणणं आहे की बाबा तू स्वतःच्या पायावरती उभा राहा, तू पैसा कमव, लग्नापुरतं पैसा कमव, गाडीचा हप्ता फेड, त्यानंतर बघू म्हणलं तुझ्या लग्नाचा आपण विचार करू, तुझं लग्न करू म्हणलं, तुझं बी लग्न करू.
हां.
पण विशेषतः काय झालं माहितीये का भाऊ बहिणींना, आजकाल आवीला मुलगी बघायला गेल्यानंतर तिथं आडवं येतंय, ती डिवोर्स वगैरे मागतात ना, असा विषय झालेला आहे.
हां.
तर आता ह्यांनी डिवोर्स न करता लग्न करून दिलेलं आहे आणि ती प्रेग्नेंट पण आहे वाटतं. तर भावा बहिणी आता ह्याच्यात काय करावं, तुम्ही मला नक्की सल्ला द्या त्याच्यावर, ह्यात मार्ग काय काढावा.
मार्ग काय काढायचा?
आता माझं पण काय एवढं डोकं चाललं नाही ह्या गोष्टी काय आपल्यावर.
काय काढायचा? हां. बरोबर.
आता आम्ही कसं हो का आमच्या नवऱ्यांना तुम्हाला सांगती, घेतलं समजून समजून हे केलं, सुधरावलं नवर, ह्याच नवऱ्यान पैसे हाय आम्ही.
हम्म. हम्म. हो.
होय केलं का दुसरं तिसरं लग्न?
हो मग काय. नाहीच केलं. नाही विषय काय झाला लागला विषय काय नाही झाला भावा बहिणीनो, त्याच्यामुळे काय
हा, मला बी आलं होतं नवरदेव, मग मला बी बघितलं होतं नवरदेव.
असतं ते बरं झालं की मग.
तुम्ही तर माझा नवरा तर किती बरं म्हणला कर तिकडे लग्न, दी इकडे सोडचिटी, पण आम्ही केलं का?
नाही नाही.
केलं का?
नाहीच केलं.
तर अशा काय हा टिकवायचं असल्यानंतर न टिकतं, नसलं टिकवायचं म्हणल्यावर आता हे नाही आवडत आणि दुसरा हुडकाय गेल्यावर दुसरा आवडल्यावर मी दुसऱ्याकडेच जाणार ना.
टिकवायचं होतं मग तुला टिकवायचं होतं. टिकवायचं तर मग निघून जातं.
असा विषय आता बोलायला भरपूर काय माझ्या येतंय बरं का तोंडाला, पण मी जास्त काय बोलू शकत नाही, जास्त काय मी बोलणार नाही. पण ज्या गोष्टीचं तुम्हाला सांगते मी सोल्युशन मागितले, ह्या गोष्टीचं मला नक्कीच सांगा भाऊ बहिणींनो. जी माझी चांगली भाऊ बहीण आहे ती त्यांनी मला नक्कीच सांगा. आणि वाईट भुकणारे सुद्धा काही येतीलच आता माझ्या कमेंटद्वारे भुकायला, तर भुकणाऱ्यांना तसंच भुकत राहा. पण जी माझी चांगली भाऊ बहीण आहेत का त्यांनी मला नक्कीच सल्ला द्या, ह्याच्यातून मार्ग कसा काढावा आणि काय काढावा आणि ह्याच्यातून काय करावं ही मला सांगा. त्या मार्गानुसार काहीतरी मार्ग काढायला येईल. तर चला मग ह्या सगळ्यांनी आपली काळजी भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. माझ्या मेंदवाच्या गोळी खायच्या राहिल्या त्या खाती गोळ्या
थोडा टाइम होऊन बरं 4 वाजे बाबा बहिणी गोळी खायला लई उशीर लागतो गोळी खायला.
ह्या टेन्शनमध्ये.
टेन्शन वगैरे तर काय. Bye bye.
Bye bye. आता गहू नीट करायचे तर बघा दळण
जेवण काढले बाबा बहिणी लई टेन्शन डोक्याला.
दळानं काढलंय ग, बाय बाय दळण. आणि त्यात तुम्हाला सांगते आमचं तर ही बाबा सकाळपासून भांडतोय मला, काय सांगायचं तुम्हाला.
अहो, इथं पाऊस चाललाय, काहीच नाही, लोकांना टेन्शन एक तर.
काय करायचं होतं? गिळायला करून दिलं, धुणं भांडी केली.
तर काय सांगू, माझ्या डोक्यात टेन्शन आहे तर काय सांगू, सांग सांग तुला जमल.
कशाचं टेन्शन असतं हो तुम्हाला?
पाऊस माझा खडा झाला तर कामाचा कशाचं टेन्शन, मग काय तर
आणि मग मी असा हात लावायचा होता त्या पावसाला येऊ नको म्हणून.
इथं डोकं दुखी माझ्या डोक्यात काय खरं.
हा, का असा हात लावायचा होता? ए पावसा तू येऊ नको रे, माझ्या नवऱ्याला कामाला जायचंय. अहो काय तर्रा.
एक दिवस माझा झाला की लॉसमध्ये होती माहिती का?
होय होय होय, लय कामाचा हिरा, लय कामाचा हिरा आहे.
माझा एक दिवस तोच असून जातोय.
नाही तर तुमचा दाजी एक दिवस घरी नसतो कामावर ना.
काय सांगायचं बाबा बहिणी तुम्हाला हो?
अहो आता कुठं काम करतोय तुमचा दाजी, नाही तर असाच घरी बसून असायचा झोपून निवांत. होते का काम करायची माहिती? उगा ती गाडी घेतली म्हणून जातय आता कामाला.
नव्हतं काय नाही. बरोबर आहे बाबा बहिणी, काय मला माहिती नव्हती कामाची कशी काय काय
नव्हतेच माहिती तुम्हाला.
काय आता करता बाबा बहिणीनं, अवघड झालं एक तर माझं तर.
नुसतं नेऊन नुसतं असं पासलायचं खाऊन पिऊन, काय सुद्धा नव्हतं करत. आता सुधरावलंय मी, सुधरत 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 आलं या. तरी पण येते खुरखुरी, तरी बी येते गुरमी भांडतं मायावर.
रेंज जाते कावा कावा रेंज येते जाते.
हो, रेंज येते जाते चांगला. मी करंट शॉक दिल्यानंतर रेंज येईल जाईल की. करंट दिला का नाही चांगला मग?
इथे भाऊ जा बहिणीला कावा कावा रेंज येते जाती माझ्या डोक्याची.
हो, मग काय तर रेंज
मला जरा दवाखाना करायचा बरं का भावा बहिणीनं.
कशाचा? मेंदूचा करा की गोळ्या खा मग.
नाही म्हणजे नाही, माझा कसा कावा असा आवाज दुखतोय, असा गुत्तो गुत्तो कावा कावा माझा.
हा हा होतं तुमच्या दाजींच.
ते मला कशाच्या डॉक्टरकडे जायचं
जास्त पटापटा बोलाय गेला ना ते तर योगी योगी असं होतं.
होतं कावा कावा, पण ते कशाच्या डॉक्टरकडे दावायचं,
इकडे एका मोर त्या खिडकीतला उजेड पडतोय दिसना थोपाट.
सर्जरी डॉक्टरकडे दावायचं आहे मला.
मेंदूच्या मेंदूच्या सर्जरी नाही, मेंदूच्या डॉक्टरकडे लावलंय दाखवायला.
त्याची सर्जरी काय तिची. हां हां, म्हणजे डॉक्टरकडे दावायचं बाबा बहिणीनं बरं का.
आता प्रॉब्लेम कुठं कशाचा आणि डॉक्टरला कुठल्या दाखवायला लावलंय मेंदूच्या. काय डॉक्टर तरी आहे तर बाई.
बरोबर आहे की वर चपला व्यवस्थित येते का बरोबर बघा.
हो, हे पण असे सप्लाय येते.
वर चपला कशाला येते काय व्यवस्थित, कशात काय अशी नदी का काय आहे का व्यवस्थित, नदिकाची वाहिनी व्यवस्थित आहे का आवाजाची, हे सगळं चेक करतात ना.
हो, अडकलंय का, गुतलं बितलंय का, सगळं चेक करते ते बघा.
नुसतं दिल्या गोळ्या जाऊ द्या घराकडे, असं आहे का काय?
रामकृष्ण हरी पांडुरंग परमेश्वर भगवंत नारायण विठ्ठल हरी ओम नारायण भगवंत.
काय बाबा बहिणी, आज पावसामुळे कपडे तिकडे वाढले होते, काय सांगायचं तुम्हाला. आता अवघड अवघड झाले सगळं. आणि गाडी किती गाडी किती गाडी भरवली होती
तू मेरा मैं तेरी दुनिया से क्या डरना,
गाडी किती भरवली होती? गाणं म्हणलं मला आवडत आहे. गाडी किती भरवली होती हा काय ती गाडी केली आहे का, राडा बिडा केला गेला.
तू मेरा मैं तेरी दुनिया से क्या डरना, मैं तेरी तू मेरा दुनिया.
हा सर गाडी कसली भरवली आहे का?
गोला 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 या गोला गोला गोला.
गाडी कसली खराब केली ग? बोलाय काय हो नाही बाबा बहिणीने काय हे डोक्याला लागून माझ्या डोकं सगळं आउट होईल. मला बघू दे काम.
तू मेरा म्हणा की गाणं.
तो मेरा हा
तू मेरा मैं तेरी दुनिया से क्या करना,
मला मोठी माझी
ला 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 T T T T T T T T.
तिथे माझं माझं होतं मोहरून
P P P P P म्हणा गे.
नाही मला गाणं, मला गाणं येत नाही.
म्हणा, चांद छुपा बादल में शर्मा के मेरी जाना, हो हो हो, गुमसुम सा है, गुमसुम सा है, मदहोश है, खामोश है, ये समा कुछ और है. भावा बहिणींना, मला टेन्शन आलं की जरा येड्यावाने होतं बरं का, खरं सांगायला गेलं तर.
काय आता गोळी खाल्ली, आता पैसे
टेन्शन मधनं बाहेर पडायचं काय ना काहीतरी हे करत असते म्हणून थोडंसं गाणं.
आता सुरक्षित काहीतरी भावा बहिणी सांगा बरं का, सुरक्षित काय असलं तर त्या गोष्टीचं काय सुरक्षण सांगा.
हो, नक्कीच सांगा.
नक्की सांगा बरं का भावा बहिणीनो, मग आता काय करायचं?
काय मार्ग ह्यातनं काढावा.
तिथं पेशंटची राहिली आता ती काय करायचं?
प्रेग्नेंट.
हो, काय मला येत,
प्रेग्नेन्सी नाही, प्रेग्नेंट.
हा मला काय येत नाही बरं का नाव त्या तसल्या गोष्टीचं, प्रेझेन्सी काय म्हणते ती.
ती व्यक्ती प्रेग्नेंट राहिलेली आहे, डिवोर्स न घेता लग्न केलेलं आहे, तर ह्याच्यासाठी मार्ग काय काढावा हे नक्कीच तुम्ही सांगा.
हा प्रेझेन्सी राहिली आहे ती. मग ठीक आहे, करू द्या त्यांचं काय असं देऊ. आणि आपलं कसं आहे, काय असं ते रिक्स काय त्याला करायचं.
तर घ्या मग सगळ्यांना आपल्या काळजी. भेटू व्हिडिओमध्ये. Bye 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 bye
Bye bye. झाली आता केलं टाटा.
bye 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 करा की.
बाय केलं की बा भावा बहिणीला बाय बाय.
असं करा, bye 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 hi bye.
Bye bye. आता गोळी खाल्ली त्याच्यामुळे ते गेली गेली मग ते आता गोळी खाल्ली वकील त्याच्यामुळे तसं होऊ शकते बघा. गोळी खाल्ली बाबा बहिणी, त्याच्यामुळं काय मला वाटतंय जरा रेंज जाते का इथे काय माहितीच काय कळणार नाही मला बाबा बहिणीनं. गोळी खाल्ली आता डोक्याची मेंदू, त्याच्यामुळं डोक्याची गोळी खाल्ल्यामुळं रेंज जाऊ बी शकते, येऊ बी शकते. त्याच्यामुळे कसं आहे आता कनेक्ट मला करावं लागेल. टावर हल्ला काय मग टावर रेंज जाती इथे काय माहिती, वर टावर पावसा रेंज इथे जाते.
बाय बाय भावा बहिणींनो.